गली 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 गली। गली गली या मालिका मध्ये एकूण सात गाड्या फायद्याला पळाल्या त्यातली एक गाडी दोन गाड्या लॉबी झाल्या त्यातली पहिली गाडी आहे पाच क्रमांका पाच वरली गाडी वाजे ग्रुप एकशे त्रेचाळीस पाच वर स्वप्न भवनवाडी या गाडीला सुद्धा उत्तेजनाचा बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे सुंदर असे गाडी पहाले दावेरा पाशे त्रेचाळीस पाच वर स्वप्न भवनवाडी या चार गाडी गाडी बसतात आणि त्याच्यानुला दावेरा पाहाला कुमारुषा विशाल तुळ्या साखुली साकुली सर्जा सरजा वस्तात आणि सरजा आजच्या या ठिकाणी उत्तेजनाची मानकणी ठरले आजच्या मैदानातील दुसरे उत्तेजना दक्षाचे मानक ठरले तोंडा गाडी फळ झाली दास एक वर गाडी कुमारी शौर्या विशाल शेट माने माहिनी घरवड प्रादैवा देशमुख विखे आणि प्रकाश गाडगे पाच वर या गाडीला बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे सुंदर असे गाडी पाले झाला पाहायला कुमारी शौर्या विशाल शेडमाने माहिणी घरवड गार, सरकार ग्रुपने प्रशांत प्रतीक्षेत अमित पाटील सुपडे याचा या ठिकाणी चंदा पाहला आणि त्याच्या प्रियांकानंद करजय कबूर ये शोवर याचं या ठिकाणी वादळ पाहलं वाधव आणि चंद्या आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनाचे मालकरी ठरले पाच वर्गांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे तास क्रमांक सात वगैरे शोर्ण कंड्राक्षण कुमारी मनसू सौरवात पाचवा क्रमांका फिल्टर याचा या ठिकाणी छोटा भारत पाळा आणि त्याच्या वेळा तुकडा मावतो याचा या ठिकाणी सात बारा राजा पाळा भारत आणि राजा आजच्या मैदानातील या ठिकाणी पाच नंबर चे मारकरी ठरले चार नंबरचा भटकवला चार वाजवली गाडी शंभू महाराज संदीप शेवडे आणि श्वेता मोहन शिंदे गडशिंदे या गाडीचा चा क्रमांकाला सिंधु रसी गाडी पाल गडसिंधीकरांच्या नावावरती नशी बाजमो उठलेला पाय तुत्यावर वापर करायचा लागण्या आणि त्याच्या त्याच्यानंतर आलेला पाय पार्थ अप्पाचे मादवे सक्षम शिवाजी माने मारुडीवाडी समर्थ बीज कंपनी युवराज पाल मित्र परिवार मारुडीवाडी करायचा दुष्काळ केशवर आणि वाजवा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले तीन नंबरचा मान पटकावला पाच क्रमांकाचा हा धावली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा असेल गाडी व पाच वर गोपाळ भाऊजी चाळीस गाव या तिसरा <laughs> क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा असेल गाडी व पाच वर गोपाळ भाऊजी चाळीस गाव याची आणि काही कालची नवीन खरेदी मोर्या भाई पाहिला आणि त्याच्या लावला पाहिला राजेंद्र गाडी भोपळीकरांचा लाडू लाला आणि मोण्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले द्वितीय क्रमांकाचा मान भरतो आता आज क्रमांक दोन व घडीवारी जय भाव ब्रसाना सरपंचांना व पाचोड गोपाळ भाऊ चाळीस गाव या गाडीचा दुसरा क्रमांक ला सुंदर अशी गाडी पाहिजे लागला पाहिला सरपंच अण्णा असेल गाडी व पाचोड गोपाळ भाऊची चाळीस या गाडी जळवा पाहिला आणि त्याच्या उजिरा पाहिला सत्यम शिवाजी जातो गोरसाहे गोरसाळेकरांचा अंजूर आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आणि आज संपन्न झाले एक शिस्तबद्ध मैदाना श्री खंडोबा देवाचे श्री प्रकाश घालवे कटिहारे यांच्या वार्सारस एक आदत आणि एक वैजवादार मुलीकरी पाचोडकरांचं मैदाना या मैदानातील एक नंबरचा मार भटकला तास क्रमांक तीन वर घाल झाली